वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वतीर्विशिक्रबृहस्पति पञ्चनानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD. संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi. Shri Vimal publishers private limited. प्रकरण 33, प्रकार तिसरा, प्रयत्नवाद आणि प्रारब्धवाद, पान क्रमांक 120. दैवं चैवात्र पंचमम असे गीतेमध्ये वचन आहे. प्रारब्धवाद मान्य करूनही सर्वसाधारणपणे आपण जेवढे महत्त्व प्रारब्धास आजकाल देतो किंवा लोकांकडून दिले जाते ते तर्कदृष्ट्या विचार करता अयोग्य ठरते. प्रारब्धवाद जशाच्या तसा कबूल करूनही त्यात त्रुटी राहतातच आणि त्यांची संगती लागत नाही. सामान्यतः जशी ज्याची वासना असेल तशी त्यास फळे मिळतात हे तत्त्व मान्य झाल्यासारखे आहे. अर्थातच पूर्व आणि पुनर्जन्माचा सिद्धांत यात गृहीतच धरला जातो. तो तसाच मान्य करून असे म्हणावे लागते की पूर्वजन्मीच्या वासनांचा परिणाम या जन्मातील सुख व दुःखांची संगती लावण्याचा प्रारब्धवादी प्रयत्न करतात, परंतु ते तर्कतः सिद्ध होत नाही. कोणत्याही वस्तूविषयी अथवा गोष्टीविषयी ज्ञान असल्याशिवाय त्याबद्दल वासना उत्पन्न होऊ शकत नाही. ज्या गोष्टीबद्दल माणसास ज्ञान नाही त्याबद्दल अथवा त्यासंबंधी वासना उत्पन्न होणे शक्य नाही. अर्थातच पूर्वजन्मी ज्या वस्तूचे अस्तित्व नसेल त्या वस्तूबद्दल त्या जन्मात मनुष्यास ज्ञानही असण्याची शक्यता नाही आणि त्या जन्मी ज्ञान नसल्यावर त्या वस्तूबद्दल वासना उत्पन्न होणेही शक्य नाही. मग ह्या जन्मात जर एखादी नवीन वस्तू उत्पन्न झाली असेल वा संशोधली गेली असेल आणि अशा नवनिर्मित वस्तूंच्या संयोगाने उपभोगाने एखाद्या सुख अथवा दुःख होत असेल तर ते सुख अथवा दुःख निश्चित पूर्वजन्मीच्या वासनेमुळे प्राप्त झाले आहे असे म्हणता येणार नाही. अर्थातच ते प्रारब्धामुळे प्राप्त झाले असेही म्हणता येणार नाही. आधुनिक काळात निघालेल्या सर्व वस्तूंची उदाहरणे घेता येईल. वाहने, ध्वनिक्षेपके, प्लास्टिक वगैरे सारख्या वस्तू इत्यादी. रेडिओ निघण्यापूर्वी जर एखादा मनुष्य वारला असेल तर त्या जन्मात रेडिओच्या वस्तूचे अस्तित्व नसल्याने त्यास त्याचे ज्ञान असणे शक्य नाही. ज्ञान नाही त्याबद्दल वासनाही संभवत नाही. असा मनुष्य जर आता जन्माला आला असेल व त्यास रेडिओद्वारे गाणी भाषणे ऐकून म्हणजे त्याचा उपभोग घेऊन जर सुख अथवा दुःख होत असेल ते तसे रेडिओच्या उपभोगाने आजच्या जगात होणारच.
तर हे त्याचे सुख वा दुःख प्रारब्धानुसार त्यास अनुभवता येत आहे असे म्हणता येणार नाही. इत्यर्थ हा की अशा वेळी प्रारब्धवाद लंगडा पडतो आणि पूर्णतः प्रारब्धावर भिस्त ठेवून भागत नाही सहज पटू लागते. याचा अर्थ प्रारब्धवाद मुळीच खरा नाही असे नव्हे. आणि हेच सांगण्यासाठी दैवम चैवात्र पंचमम असे श्रीकृष्णांनी गीतेत सांगितले. याचा अर्थ असा की दैव अथवा प्रारब्ध एक पंचमांश सत्य आहे. मानवी जीवनातील सुखदुःखाचा पाचवा भाग प्रारब्धाकडे जातो. अनेक प्रयत्न करूनही एखाद्यास जीवनात यश येत नसलेले आपण पाहतो. अशा अपयशास चान्स म्हणजे योगायोग आहे असे म्हणून आधुनिक विद्वान त्याकडे दुर्लक्ष करतात. परंतु तो केवळ योगायोग नसून ते त्याच्या प्रारब्धाचे फळ आहे किंवा असते असे म्हणता येईल. मनुष्याच्या जीवनात यशापयशाच्या दृष्टीने एकूण पाच गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्यातील एक प्रारब्ध आहे. एखाद्यास चान्स अथवा सुयोग अधिक लाभतात व दुसऱ्या एखाद्यास ते तसे लाभत नाही हे आपण नेहमी पाहतो किंवा अनुभवतो. त्याचे कारणही प्रारब्धच असते. प्रयत्न, परिस्थिती, स्वभाव अथवा वागणूक, प्रारब्ध आणि उपासना ही पाच कारणे कोणत्याही यशापयशाची असतात. यापैकी पहिल्या चार कारणांनी जर यश येत नसेल तर उपासनेने ते पदरात पाडून घेता येते. पहिल्या तीन गोष्टी हव्या तशा असूनही जेव्हा अपेक्षित परिणाम घडून येत नाही किंवा यश येत नाही तेव्हा प्रारब्धाने तसे होत आहे असे म्हणून मनुष्य स्वतःचे समाधान करून घेतो. कारण सहसा स्वतःकडे बल लावून घेण्याची माणसाची प्रवृत्ती नसते. परंतु तेथेच स्वस्थ न बसता जर तो देवाची उपासना करील तर हे असे प्रारब्ध त्यास सहज बदलता येऊ शकते आणि जीवन सफल अथवा यशस्वी करून घेता येते. डिसेंबर 1952मध्ये महाराजांचा मुक्काम मुंबईत होता. एका विदुषीने "One is born with a silver spoon in the mouth" अशी इंग्रजी म्हण म्हणून प्रारब्ध शेवटी निर्णायक असतो आणि तसेच ते आपल्या प्रत्ययास येते असा प्रश्न चर्चेसाठी काढल्यामुळे त्यावेळी दिलेल्या उत्तरापैकी मागे येऊन गेलेला भाग वगळून अधिक विवेचन जे केले गेले तेवढेच इथे दिले. प्रारब्धवाद म्हटला की त्यातील संचित, क्रियमान आणि प्रारब्ध या तीन पारिभाषिक संज्ञांशी संबंध आलाच. सामान्यतः सर्वांना या शब्दांचा अर्थ माहीत असतो. तो सांगून झाल्यावर एक प्रश्न त्यांनी महाराजांनी उपस्थित होतो म्हणून सांगितले, तो असा की मनुष्य जगत असता जे जे कर्म करतो ते क्रियमान सर्वच्या सर्व संचितात जातात किंवा त्यातील काही भाग संचितात जातो. शिवाय केलेल्या कर्माचे संचित होते म्हणजे तरी काय? तर्कदृष्ट्या अमक्या कर्माचे पापपुण्याच्या दृष्टीने अमुक फल असे सिद्ध करता येत नाही. तेव्हा ह्या जन्मीच्या क्रियमानांचे पुढील जन्मी संचित म्हणून उपभोगावे लागते की काय याची संगती नीट लागत नाही.
पहिल्या प्रश्नाचे उत्तर असे आहे की जी कर्मे आपण करतो ती सर्वच्या सर्व संचितात जात नसून त्यातील बरीचशी अशी असतात की त्यांचे फळ ताबडतोब अथवा याच जन्मात उपभोगून आपण संपवितो. जसे महिन्याकाठी वेतन मिळावे म्हणून जी चाकरी करतो त्याचे फळ वेतन घेऊन येथेच उपभोगले जाते आणि मग ते शिलकेत उरतच नाही. अशा प्रकारे तात्कालिक उपभोगाचीच कर्मे अधिक असतात. याच जन्मात फळ उपभोगता येत नाही अशी काही कर्मे असू शकतात, जसे वृक्ष लावणे. अक्रोड किंवा काही वृक्ष असे असतात की त्यांना लवकर फळे लागत नाही. तेव्हा वृक्ष लावून जर फळे येण्यापूर्वी एखादा मनुष्य वारला तर त्याच्या कर्माचे फळ न उपभोगता तो गेला असे होऊ शकते. सारांश कर्माचे दोन भेद करून आधी या गोष्टीचा विचार करावा लागतो आणि नंतर पूर्वजन्मीच्या कर्माचे फळ भोगावे लागत असल्यास त्याच्या स्वरूपाचा प्रश्न उत्पन्न होतो. म्हणजे मूलतः काय म्हणजे पाप आणि काय म्हणजे पुण्य असाच मुळी निश्चित निर्णय देता येत नाही आणि शेवटी मनुष्य घोटाळ्यात सापडतो. याशिवाय दुसरा विचार असा की प्रारब्धवाद, प्रारब्ध या शब्दाचा अर्थच असा आहे की ज्याचा आरंभ झाला आहे, आरंभलेले. आता ज्यास आरंभ आहे असे म्हटले म्हणजे अगदी प्रथम जेव्हा केव्हा मनुष्य प्राणी जन्मला असेल तेव्हा तो कोणत्या संचिताचा उपभोग घेत होता असा प्रश्न उपस्थित होतो. असा आरंभ म्हटल्यावर कोणताच नाही असे म्हणावे लागते आणि प्रारब्धवाद कोलमडतो. म्हणूनच वैष्णवाचार्यांनी याचे उत्तर ईश्वरी इच्छा, ईश्वराची इच्छा असे दिले आहे. आद्य शंकराचार्यांनंतर जे आचार्य होऊन गेले त्यांनी वास्तविक या प्रारब्धवादाचे पूर्वीच खंडन केलेले आहे. जे काही चालले ते ईश्वराच्या इच्छेनुसार चालले आहे असे त्यांचे म्हणणे आहे. सारांश शास्त्रीय दृष्टीने विचार केल्यास प्रारब्धवाद तर्काच्या कसोटीत उतरत नाही आणि म्हणूनच तो खंडित समजला जातो. सामान्यतः मनुष्य आपल्या अपयशाचे खापर दुसऱ्या कोणावर तरी फोडण्याच्या प्रवृत्तीचा असतो आणि ज्यावेळी दुसऱ्या कोणावर दोष लादता येत नाही आणि अपयशाचे सोपपत्ती कारणही सांगता येत नाही त्यावेळी ते प्रारब्धाने झाले असे म्हणून आपल्या मनाची समजूत करून घेतो. परंतु हा सुटून जाण्याचा मार्ग एस्कॅपिझम नाही, त्याने सिद्धांत सिद्ध होत नसतो. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम. उद्या पुन्हा भेटू याच वेळेस. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वतीर्विशिक्रबृहस्पति वञ्जनानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD, संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi, Shri Vimal publishers private limited.
प्रकरण 33, प्रकार तिसरा, प्रयत्नवाद आणि प्रारब्धवाद, पान क्रमांक 120. दैवं चैव.